नोकरी सोडून व्यवसाय सुरू करताना दोन गोष्टीवर प्राधान्यानं काम करायचं असतं. पहिली, आपल्या 6 महिन्याचा घर खर्चाचा पैसा लगेच बाजूला काढायचा असतो. हे नियोजन न करता चुकूनही नोकरी सोडून व्यवसायाकडे येऊ नये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या कुटुंबियांना समोर बसवायचं, जे जे आपल्या उत्पन्नावर अवलंबून आहेत अशा प्रत्येकाला आपल्या समोर बसवायचं आणि स्पष्टपणे सांगायचं की आता व्यवसाय सुरू करतोय, नोकरीचा पैसा बंद होणार आहे, त्यामुळं वर्षभर घर खर्चाव्यतिरिक्त इतर पैशाची कोणी मागणी करू नये. कारण आपल्यावर अवलंबून असणारा प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेस तुम्हाला काही ना काही पैसे मागतो आणि तुम्ही जर नाही म्हणायला लागलात, हे जर सलग वर्षभर होत राहिलं तर घरामध्ये वादविवाद वाढतात. त्यामुळे तुमच्या ह्या कृतीमुळं घरात कोणतंही टेन्शन निर्माण होणार नाही, यासाठी त्यांची सुद्धा आधी मानसिकता तयार करून ठेवायची असते. ह्या दोन गोष्टीवर तुम्ही प्राधान्यानं काम केलं तर तुम्हाला व्यवसायासाठी बाकीच्या गोष्टी सोप्या जातात. सर्वे करणं, रिपोर्ट तयार करणं, प्रोजेक्टच्या मागं लागणं, माहिती घेणं, या सगळ्या गोष्टी नंतर जातात. या दोन गोष्टीवर आधी काम करा. हे केल्याशिवाय चुकूनही नोकरी सोडून व्यवसायाकडे येऊ नका.